BHANDARA बस स्थानक येथून नागपूरच्या दिशेने बस क्रमांक एम एच चाळीस वाय एकावन्न पंचेचाळीस ही सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास प्रवासी भरून जात असताना बोला येथील इंडियन रेस्टॉरंट समोर नागपूरकडून भंडाराच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक डब्ल्यू बी एकोणतीस बी चौसष्ट तेराने दुसऱ्या ट्रकला ओव्हरटेक करण्याच्या नादात त्याचे नियंत्रण सुटून ट्रक रस्त्यावर पलटला तर एस टी बस रस्त्याच्या खाली उतरली. सदर अपघात राष्ट्रीय महामार्गावर भंडाराजवळील बेला येथील चार सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास घडला. या घटनेत ट्रक चालकासह बसमधील काही प्रवासी जखमी झाले आहेत. यावेळी चालकाने नियंत्रण ठेवले म्हणून मोठा अपघात टळला. मात्र बस रस्त्याच्या खाली उतरल्याने काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. यावेळी परिसरातील नागरिकांनी धाव घेत जखमी ट्रक चालक व प्रवाशांना जिल्हा सामान्य रुग्णालय, खाजगी रुग्णालयात दाखल केले. महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघाताची माहिती BHANDARA पोलिसांना मिळताच वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी कदम हे पथकासह घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत केली. कॅमेरामॅन विलास केजरकरसह प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, BHANDARA.